बदलापूरमध्ये वाईन शॉपच्या बाहेर मद्यप्राशन करणाऱ्यांना मनसेनं चांगलाच दणका दिलाय. बदलापूर रेल्वे स्थानकाच्या बाहेर मुख्य बाजारपेठेत पुंजा वाईन्स हे मद्यविक्रीचं दुकान आहे. या दुकानाच्या बाहेरच ग्राहक मद्यप्राशन करीत असल्याचं मनसेच्या महिला शहराध्यक्षा संगीता चेंदवणकर यांच्या निदर्शनास आलं. त्यानंतर वाईन शॉपच्या बाहेर त्यांनी हंगामाच केला. वाईन शॉप मालकाने दुकानाच्या दोन्ही बाजूला कपडा बांधून ग्राहकांना मद्यप्राशन करण्यासाठी अवैधरित्या जागा बनवली असल्याचं निदर्शनास आलं. या परिसरातून महिलांची मोठ्या प्रमाणात ये जा असते आणि याच ठिकाणी मद्यपींची गर्दी असते. त्यामुळे महिलांच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. मनसेने या वाईन शॉपवर धडक देऊन अड्डा उद्ध्वस्त केला. पुन्हा असा प्रकार निदर्शनास आल्यास वाईन शॉप फोडण्याचा इशारा संगीता चेंदवणकर यांनी दिलाय.
परत जर उद्यापासून झालं ना, मी दुकान डायरेक्ट फोडून टाकणार हा. तुम्हाला परमिशन दारू विकायची दिली, तुम्ही धंदा मांडलाय बाहेर. इथून महिला जातात, लहान मुली जातात. काय चाललंय शहरात हे?